लिंबू हे रसदार फळ आपल्या भारतीय किचनचा अविभाज्य भाग. पोहे, वरण भात, उसळ कुठल्याही पदार्थावर लिंबू हवाच. लिंबू पाणी, लिंबू सरबत हे देखील सर्वांच्या आवडीचे पेय. आज आपण पाहणार आहोत लिंबाचे आपल्या आरोग्यासाठी काय काय फायदे होतात आणि लिंबू सेवन करण्याची योग्य पद्धत कोणती. जर त्याचा अतिरेक झाला तर काय बरं नुकसान होऊ शकतं. रोज उठल्या उठल्या वर्षानुवर्ष लिंबू पाणी पिणारे अनेक जण असतात, त्यांनी तर हा व्हिडिओ अवश्य पाहायलाच हवा. मी Dr.Smita Bora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आयुर्वेदाचं ज्ञान प्रॅक्टिकली कसं वापरता येईल हे समजून घेण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. लिंबू या फळाच्या अनेक जाती आहेत. त्यातला कागदी लिंबू जो असतो तो आपण सहसा वापरतो. हा आहे कागदी लिंबू. त्याचे गुण वर्णन करताना भावप्रकाश या ग्रंथात म्हटलंय, पहिला गुण म्हणजे कृमी समूह नाशनम, म्हणजे अनेक प्रकारच्या कृमींचा नाश करणारा. आयुर्वेदानुसार कृमी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही स्थूल म्हणजे पचन संस्थेत असणारे जंत, जंतू इत्यादी, आणि काही सूक्ष्म कृमी असतात म्हणजे पेशींच्या ठिकाणी असणारे व्हायरस, बॅक्टेरिया इत्यादी हानिकारक जीवाणू. या सगळ्यांना आयुर्वेदानुसार कृमी असंच म्हटलंय. या सगळ्या प्रकारच्या कृमींचा, व्हायरस, बॅक्टेरिया किंवा जंत, जीवाणू या सर्वांचा नाश करणारा असा लिंबूचा पहिला महत्त्वाचा गुण आहे. दुसरा, हे आंबट रसाचं आणि तीक्ष्ण गुणाचं फळ आहे. तीक्ष्ण हा गुण कसा समजून घ्यायचा, तर तुम्ही सगळ्यांनी सो निंबुओं की शक्ती ही ॲड पाहिलीच असेल. भांड्यांचा चिकटपणा, तेलकटपणा किंवा कपड्यांवरचे डाग काढण्यासाठी लिंबाच्या शक्तीचा वापर केला जातो असे या जाहिरातींमध्ये म्हटलं जातं. हा जो गुण आहे भेदन, तो येतो या तीक्ष्णपणामुळेच. म्हणजेच एखाद्या पेशीमध्ये असो किंवा एखाद्या ठिकाणी असो, कपड्यांवर, भांड्यांवर आतपर्यंत जाऊन तिथली अशुद्धी आहे ती बाहेर काढण्याचं काम लिंबू करतो. एखादा खडू किंवा चुना किंवा मुलतानी माती किंवा पूर्वीच्या जुन्या शहाबादी फरशा असायच्या ना, टाईल्स वगैरे, त्यावर लिंबाचा रस पिळला की तिथं लगेच पांढरा डाग पडतो किंवा फसफस असा आवाज येतो. कारण लिंबामधलं जे सायट्रिक ॲसिड आहे ते अतिशय तीक्ष्ण आणि भेदन अशा गुणाचं आहे. पुढचा गुण सांगितला आहे वात पित्त कफ शूलिने हितम. म्हणजे काय, तर वात, पित्त किंवा कफ या तीनही दोषांपैकी कोणत्याही दोषामुळे उदरशूल म्हणजेच पोटदुखी होत असेल तर त्याचा नाश करणारा असा हा लिंबू आहे. अनेकदा कोणताही दोष वाढला की वेगवेगळ्या प्रकारचं अपचन होतं, पचन संस्थेत काहीतरी गडबड होते आणि पोट दुखायला लागतं. लिंबू हा अपचनाचा, अजीर्णाचा उत्तम उपाय आहे. खूप जड भोजन झाल्यामुळे पोट दुखणं किंवा कृमींमुळे पोट दुखणं, पोटातल्या गॅसेसमुळे पोटदुखी या सगळ्या प्रकारात लिंबू पाण्याचा फायदा होतो.
लिंबाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मलावरोध आणि अजीर्ण अतिसार अशा परस्पर विरोधी अवस्थांमध्ये देखील याचा अतिशय उत्तम उपयोग होतो. मलावरोध असताना लिंबाचं सरबत किंवा लिंबू पाणी नियमित सेवन केल्यानं फायदा होतो. तसंच आलं आणि लिंबू यांचा रस मधाबरोबर घेतला तर अजीर्ण, अपचन अशा दोन्ही तक्रारीत फायदा होतो. आता तिसरा लिंबाचा महत्त्वाचा गुण आहे अग्निप्रदीपन. ज्यांना अग्नी मंद झाल्यामुळे भूक लागत नाही किंवा अन्नावर रुची उत्पन्नच होत नाही, त्याची चव जाणवत नाही, अशा सर्वांसाठी लिंबूचा उपयोग होतो. डाळी, कडधान्य किंवा पिष्टमय पदार्थ म्हणजे गहू किंवा भात यांचं प्रमाण आहारात अधिक असलं तर हे पदार्थ पचायला वेळ लागतो आणि ज्यांची पचनशक्ती मंद असते त्यांना या पदार्थांमुळे गॅसेस होतात. हे टाळण्यासाठीच आपल्याकडे वरण भात किंवा पोहे, साबुदाण्याची खिचडी अशा पिष्टमय किंवा जड पदार्थांवर लिंबू पिळून घेण्याची पद्धत आहे. कडधान्यांचे कुठलेही प्रकार जसे मसूर, मूग, मटकीची उसळ किंवा या कडधान्यांच्या ज्या डाळी असतात त्याचे वरण, त्यामध्ये देखील लिंबाचा वापर केला तर हे पदार्थ पचायला हलके होतात. चौथा, लिंबू हे अग्निदीपन आणि पाचन आहे, त्यामुळे नियमित सेवन केले तर मेदोवृद्धी कमी व्हायला मदत होते, कारण याचा महत्त्वाचा गुण आहे लघु आणि वातनाशक. जेव्हा शरीरात जडपणा आणि वातामुळे एक प्रकारचा फोफसेपणा येतो तो कमी करण्याचे काम लिंबाने होते. पाचवा उपयोग होतो त्वचा रोगांमध्ये, कारण लिंबू जंतुघ्न असल्यामुळे त्वचा रोगात याचा चांगला फायदा होतो. अंगावर पित्त उठणे, खाज येणे, नायटा किंवा डोक्यात चिकट तेलकट कोंडा होणे या सगळ्या प्रकारात लिंबूचा रस चोळला तर फायदा होतो. अंगाला खाज येत असेल तर लिंबाचा रस खोबरेल तेलात मिसळून अंगाला चोळावा. चेहरा खूप तेलकट असेल आणि त्यामुळे तारुण्यपिटिका येत असतील तर फेस पॅक किंवा मुलतानी मातीमध्ये अगदी थोडा लिंबूचा रस आणि थोडे पाणी घालून लावले तर त्वचेचा तेलकटपणा कमी होतो आणि चेहरा म्हणजे चेहऱ्याची त्वचा स्वच्छ व्हायला मदत होते. केसांना लिंबू लावताना मात्र काळजी घ्यायला हवी, कारण खूप जास्त प्रमाणात किंवा वारंवार केसांवर लिंबू लावला तर केस ब्लीच होतात, कारण यामध्ये ॲसिड आहे. त्यामुळे खूप तेलकट त्वचा किंवा खूपच कोंडा झाला असेल तर खोबरेल तेल, कापूर आणि लिंबाचा रस यांचं मिश्रण केसांच्या मुळाशी अधूनमधून अगदी थोड्या प्रमाणात लावावं. आता सहावा गुण, भावप्रकाशामध्ये याचा वर्णन करताना एक फार इंटरेस्टिंग गुण सांगितलाय की याचा उपयोग विषविव्हल अशा रुग्णांना होतो. म्हणजे काय, तर ज्यांना विषामुळे विषारी परिणामांचा त्रास होतोय अशा व्यक्तींना लिंबामुळे फायदा होतो. आता तुम्ही म्हणाल सध्या आपल्या आयुष्यात किंवा आपल्या आहारात कुठून येणार आहे विषप्रयोग?
पण आपण रोज जे फवारणी केलेलं किंवा केमिकल्सनी युक्त भाज्या, फळं, अन्नधान्य खातो आहोत, जे प्रदूषण होत आहे ते देखील एक प्रकारचं स्लो पॉयझनिंग आहे. किंवा जी व्यसनं आहेत, धूम्रपान, मद्यपान याचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे देखील आपले जे महत्त्वाचे अवयव आहेत जसे यकृत आहे, किडनी आहे, यांच्यावर विषारी परिणाम होत आहे. कारण जेव्हा कुठलंही विष शरीरात जातं तेव्हा ते बाहेर काढण्यासाठी शरीराची जी यंत्रणा असते ती आपोआप कार्यरत होते आणि यकृत, किडनी या महत्त्वाच्या अवयवांना फिल्टरेशनसाठी अधिक काम करावं लागतं. आधुनिक संशोधनानुसार देखील मद्यपानाचा प्रभाव किंवा दुष्परिणाम कमी करण्यासाठी लिंबूचा उपयोग होतो. तर हे झाले लिंबाचे आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलेले 6 महत्त्वाचे फायदे. लिंबाचे अनेक फायदे असले तरी हे एक तीक्ष्ण गुणाचं औषध असल्यामुळे त्याचा वापर तारतम्यानेच करायला हवा. लिंबू पाणी उपाशी पोटी प्यायल्यामुळे काय काय फायदे होतात हे अनेक जण इतक्यांदा सांगत असतात, पण त्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्याची ही की सकाळी उपाशी पोटी लिंबू पाणी पिण्याचं समर्थन आयुर्वेद करत नाही. आयुर्वेदानुसार सकाळी उपाशी पोटी एकतर फार पाणी पिऊच नये, त्यामुळे अग्निमांद्य होतं आणि सकाळी पहिलीच जी गोष्ट तुम्ही घेणार आहात ती आंबट असू नये, त्यामुळे पित्त प्रकोप होतं असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे. सगळ्या फायद्यांसाठी तुम्हाला लिंबू पाणी प्यायचंच असेल तर ते दुपारच्या वेळी किंवा 2 जेवणांच्या मध्ये पिले तर अधिक योग्य. याशिवाय जड जेवणानंतर जर लिंबू पाणी पिले तर त्याचा मात्र पचनाला चांगला फायदा होतो. लिंबू आम्ल आणि तीक्ष्ण असल्यामुळे याचा अतिरेकी वापर केला तर शरीरातील हाडांचं नुकसान होतं, केसांचं नुकसान होतं. त्यामुळे लिंबाचा वापर युक्तिपूर्वक करायला हवा. शक्यतो लिंबू कुठल्याही पदार्थावर पिळून वापरायला हवं किंवा सरबत किंवा लिंबू पाणी असाच त्याचा प्रयोग करायला हवा. पण अनेक वर्षानुवर्ष लिंबू पाणी तेही खूप जास्त प्रमाणात, खूप आंबट असलेलं असं पिल्यामुळे केसांवर किंवा डोळ्यांवर देखील त्याचा दुष्परिणाम होतो. केस गळणे, पांढरे होणे किंवा डोळ्यांची क्षमता कमी होणे असे दुष्परिणाम होतात. कारण आम्लगुण हा, आम्लरस हा क्षरण करणार आहे, झीज करणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. लिंबाच्या अतिरेकी सेवनामुळे दातांवरचं जे इनॅमल असतं ते देखील खराब होण्याची शक्यता असते. म्हणून लिंबू पाणी पिल्यानंतर साध्या पाण्याने गुळण्या नक्की कराव्या. बरेच जण किडनी स्टोन म्हणजे मुतखड्यासाठी भरपूर लिंबाचा रस पिण्याचा पण सल्ला देतात. याच्या मागचं लॉजिक काय, तर जो आम्ल आणि तीक्ष्ण गुण आहे त्यामुळे जे कॅल्शियमचे किंवा जे काही खडे झालेत ते विरघळून जावे. अहो, पण हे खडे विरघळण्याबरोबर तुमच्या शरीरातील लोह आणि कॅल्शियम म्हणजे हाडांमधलं कॅल्शियम याचाही नाश या लिंबाच्या अतिरेकामुळे होणार नाही का? म्हणूनच कोणीही सांगितल्यावर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. अति सर्वत्र वर्जयेत. योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊनच असे प्रयोग करावे. आयुर्वेदानुसार सगळे आंबट पदार्थ उष्ण असतात. अतिरेकी प्रमाणात सेवन केल्यामुळे झीज करणारे असतात. फक्त आवळा, मनुका आणि डाळिंब ही 3 आंबट फळे याला अपवाद आहेत.
म्हणूनच आंबट फळांमध्ये आयुर्वेदानुसार लिंबापेक्षा वरचा क्रमांक आहे तो आवळ्याचा. सकाळी उपाशीपोटी तुम्हाला काही घ्यायचेच असेल तर लिंबाऐवजी थोडा आवळ्याचा ताजा रस किंवा आवळ्याचे चूर्ण पाण्यात मिक्स करून घ्यावं. ते लिंबू पाण्यापेक्षा अधिक उत्तम पेय आहे, कारण आवळा आम्ल असला तरी रसायन आहे, उष्ण नाही, तीक्ष्ण नाही, याचा गुण शीत आहे. त्यामुळे शरीराला इतर नुकसान न करता याचे सगळे फायदे तुम्हाला मिळू शकतात. तर मंडळी, लिंबाचे आपल्या आरोग्यासाठीचे महत्त्वाचे फायदे आणि ते सेवन करण्याची योग्य पद्धत आता नक्की तुमच्या लक्षात आली असेल. कशी वाटली आजची माहिती आम्हाला नक्की कळवा. भेटत राहू असेच आणखीन आरोग्यासाठीचे उपयुक्त असलेले विषय घेऊन. Stay tuned. शुभम भवतु. धन्यवाद.